तर मित्रांनो, आता जे काही डेमो व्हिडिओ बघितला आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जे काही डेमो व्हिडिओ जराशी जरी आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करून टाका, कारण तुमचा भाऊ म्हणजे अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये जे काही व्हिडिओ आणत असते या चॅनलवर. तर सध्या त्याला जे काही सॉन्ग आणि जे काही गणपती बाप्पाचे फोटो ॲड करून जे काही इंस्टाला सध्या खूप ट्रेंडला आहेत फोटो व्हिडिओ, तर त्यामुळे तुमच्या भावाने काय एकदा पुन्हा एकदा आपण असं टॉप लेवलमध्ये व्हिडिओ केलेला आहे त्याच सॉन्गवर आणि त्याच गणपती बाप्पाच्या फोटोवरती. काही विषय नाही, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहायचं. एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला भाऊ तुमचा शिकवेलच कसं प्रकारे एडिट करायचं आहे काय नाही विषय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय यूज केलेलं मटेरियल आहे मित्रांनो, ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि जे का पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. काही विषय नाही, एकदम टॉप लेवलमध्ये सगळे काय मटेरियल डाउनलोड करून घ्या. आणि मटेरियल डाउनलोड करण्यात काही अडचण येत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to download material हा व्हिडिओची लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला काहीसं आपल्या मटेरियल म्हणजे आपले जे काही व्हिडिओज आहे मटेरियल डाउनलोड करण्यात काही तिथून पुढे अडचण येणार नाही. तर चला मित्रांनो, लगेच काय आपण आजचा व्हिडिओ आहे ते एडिट करायला सुरुवात करू. सर्वात आधी काय करायचं, alight motion अशा प्रकारे ओपन करायचं आहे. जे काय बीटमार्क दिलेलं आहे मी इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे. आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे,
सर्वात आधी तुम्हाला तुम्ही दोन ग्रुप आधीच ऑलरेडी ॲड करून दिलेला आहे टॉपचा इथे हो, कारण की तर आता अशा प्रकारे जे का दोन ग्रुप मी ॲड करून दिले आहेत, तर सर्वात काय करा, ग्रुप वनवरती क्लिक करून येते ग्रुपमध्ये जायचं. इथे जे का दोन लेअर दिसतील त्या दोन्ही लेअरला आपल्याला एडिट करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, वरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, आता कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि स्टारवरती क्लिक करून टाकायचं. आता स्टारवरती क्लिक केल्यानंतर टॉप लेवलमध्ये जे काय आपली गॅलरी ओपन होऊन जाईल. ते काय मी फोल्डर दिलेलं आहे गणपती बाप्पाचं, ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. सर्वात आहे ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय तुमचे फोटो असतील ते फोटो इथून ॲड करायचे आहेत. त्याच्या प्रकारे इथून टॉप लेवल म्हणजे हो आता सुद्धा काय काय खालचा बी नाही फोटो, त्याला आपण कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्टारवरती क्लिक करून इथं पण कोणता पण असून अशा प्रकारे एक बॅकग्राऊंडला फोटो ॲड करून घ्या, म्हणजे अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये दिसून जाणार आहे आपली. आता त्यानंतर जे काय पुढचा ग्रुप आहे त्याला पण आपण अशा प्रकारे एडिट करून घ्यायचा आहे. पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे, मग कोणता पण दुसरा एक फोटो ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर जे काय खालची लेअर आहे त्यावरती क्लिक करायचं, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, स्टारवरती क्लिक करून जे आहे तो दुसरा फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे आणि वर आधीच्या ऑप्शन क्लिक करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये जे काय तुम्हाला व्हिडिओ दिसून जाईल. तर त्यानंतर काय करायचं, बरोबर आपल्याला 1.6 सॉरी भावांनो 6.7चे रिप्लाय असेल प्लसच्याच क्लिक करायचे, मीडियामध्ये जायचे. तर तुम्ही कोणते पण फोटो तुम्ही असे फुलकांग एरियामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर मी फटाफट ॲड करून घेतो. जे काय तुमच्याकडे असतील ते पण तुम्ही ॲड करून घेऊ शकता किंवा आपल्या मोबाईलमध्ये मी जे काय तुम्हाला गणपती वगैरे फोटो ॲड दिलेले आहेत, काही की नाही. तर आता हे जर ही स्टेप आहे होती, काही विषय नाही. आता ती पुढची जे काही स्टेप आहे ते तुम्ही मिस न करता शेवटपर्यंत बघत राहा, काही विषय नाही. तर जशा प्रकारे मी फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही काय फोटो ॲड करून घ्या. जे काय आपले फोटो ॲड झालेले आहेत अशा प्रकारे. तर आता फोटो ॲड केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर आपल्याला काय करायचं, 6.7चं डिप्लाय आहे ते इथं काय करायचं आहे, जे काय मी डेव्हलपिंग दिली आहे ते ॲड करायचे आहे. तर सर्व काय करायचं आहे, गाणं काय आहे ते ऐकून घेऊ. सारे या सारे या जे काय आता मी एक PNG म्हणून बघूया ऐकून तुम्हाला PNG add करून घ्या सर्वात आधी. हां, तर म्हणजे काय सॉरी PNG add मी काय हो हां हेच आहे, काहीच नाही. हे फुल PNG add करून घ्यायचे आहे. टेक्स्ट PNG मी तुम्हाला बनवून दिली आहे. तर ते ती ॲड केल्यानंतर काय करायचं, मॉनिटरची साईज करायची, 3 नंबरचा ऑप्शन क्लिक करायचं आहे. याला अशा प्रकारे थोडंसं बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही याला मधोभाजी लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही यावरती ऑप्शन, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ते काय एकदम खालती ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करा आणि याला ऑन करून घ्या. अशा प्रकारे जे का बॉर्डर याला शॅडो लागून जायचं. तर अशा प्रकारे जे काय तुमच्या डायरेक्ट PNG तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. स्ट्रॉंग आहे का आणि डायरेक्ट PNG add करून घ्या, कारण मी फक्त मला हे डेव्हलप PNG माहीत आहे कोणत्या कुठं आहेत, तर तुम्ही गाणे ऐकून घ्या आणि ते का मी डेव्हलप PNG जसे ॲड करत आहे त्याच्याबद्दल तुम्ही ॲड करून याला पण अशा प्रकारे शॅडो देत घेऊन घ्यायचे आहे. ज्याच्या प्रकारे मी करता भावून तशा प्रकारे तुम्ही करून घ्या. एकदम इझी आहे स्टेप, काही काही विषय नाही, फक्त मिस नाही करता शेवटपर्यंत बघायचं आहे. जशा प्रकारे मी ॲड करत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर याला काय करायचं आहे, खालचं आहे की नाही शॅडो याला देऊन घ्या थोडंसं, त्यामुळे शॅडो बी देऊन घ्या. आणि जे काही पेंज आहे ते अशा प्रकारे तुम्ही बरोबर अर्धी आहेत म्हणजे जे काही सेट करून बरोबर करून घ्यायचे आहे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. तर अशा प्रकारे जे काय ते पण आपण हे करून घेऊ आणि याला पण काय करू, शॅडो देऊन घेऊ. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे फोटो काय करायचं म्हणजे लयच बहुत दिसत आहे. आता आपल्याला कोणतंच काय करायचं आहे, म्हणजे हे करायचं आहे, झूम प्रकारे आपल्याला याला करायचं आहे कुठला. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला 7 आणि 7चं बिझनेस आहे बरोबर. आणि त्यानंतर याच्या पुढचा जे काही फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. एकदम व्यवस्थित तुम्हाला एक पट्टी दिसत असेल बघू शकता. या पट्टीला काय करायचं आहे आपण बरोबर 70 75 40 सोबत आपण याला ठेवून घ्यायचं आहे. 70 75 40 सोबत आपल्याला जे काही सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे जशा प्रकारे मी करते तशा प्रकारे तुम्ही करून घ्या. म्हणजे 75 ते 80च्या हिशोबात तुम्ही किती बी ठेवून घेऊ शकता, काही विषय नाही.
अशा प्रकारे इथे मी करत आहे भावांनो, तशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचे. एक फॉलो करा फक्त, काही नाही. टॉप लेवल तुम्हाला समजून जाणार आहे. अशा प्रकारे जे काय आपले हे करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे झूम करून घेतल्यानंतर बघतो टॉप लेवलमध्ये जे काय आपली चेंज दिसून जाणार आहे. आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, इथून डबल एकदा आपल्याला बॅक यायचं आहे आणि जे काही मी मध्ये जे काय जीबीला आहे ते ओपन करायचं आहे. तर आता जे काय करता, जे काय पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करा. इकडे पुढे जाऊन चॅनलवर क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे, ते रिंग बॅक यायचं आहे आणि ते आपल्याला डेट मार्कला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, 6.27ला आपल्याला बरोबर यायचं आहे. जे काय त्याचा पुढचा फोटो आहे ज्याला काय करायचं आपण हा इथे पेस्ट करायचं आहे आणि जे काय त्याच्या पुढचे जे काही बाकी जे सर्व फोटो आहेत त्या सर्व फोटोला आपण हा इथे पेस्ट करायचा आहे. फोटोसुद्धा कुठेही तोडायचा नाही. काहीच नाही. टॉप लेवल म्हणजे जे काय आपला व्हिडिओ होणार आहे. अशा प्रकारे जसे मी प्रकारे स्टेप देत आहे फक्त ते फॉलो करत आहे. काहीच नाही, टॉप लेवलमध्ये व्हिडिओ होणार आहे. तर अशा प्रकारे हे कीपीट दिल्यानंतर काय करायचं, तुम्ही बॅक यायचं आहे आणि कीपीटला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं, एका दुसऱ्या फोटोला इकडे आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. दुसरा फोटोचा इकडे इथून कॉपी आणि बॅक यायचं आहे आणि बिट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर बीट मार्क ओपन केल्यानंतर काय करायचं, बरोबर 6.7 बीटला यायचं आहे. इथून जे काय आपण डायरेक्ट वरती ॲड केल्या होत्या तर ते डायरेक्टिंग इथून डायरेक्टिंगला आपण हायटेड पेस्ट करायचं आहे. ज्याच्या प्रकारे मी करत आहे त्याच्या प्रकारे तुम्ही जे काही डायरेक्टिंग आहे तो ज्या वरच्या तर त्या सर्व डायरेक्टिंगला आपण हा इथे तुम्ही पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे टॉप लेवलमध्ये मी करत आहे तशा प्रकारे टॉप लेवलमध्ये तुम्ही करून घ्यायचा. मी टॉप लेवलच व्हिडिओ होऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे काय सर्व बोटला आपण आता इकडे पण दिली झालेली आहे. आता काय करायचं, एवढीच आहे त्यातून घ्यायचं डबरेचा ते परत त्याची जी काही करायची मीडियामध्ये जायचं आहे आणि जे काय मी बॉर्डर जे किंवा जे का मटेरियलमध्ये आपल्या आणि जे काही बॉर्डर आहे ते ॲड केल्यानंतर जे काय आता सगळी तुम्हाला असं ब्लॅक होऊन जाईल. तर आता काय करायचं, ब्लँडिंग त्याच्यात जायचं आहे आणि तो लाईटिंग त्यात नाही ती क्लिक करायची आणि त्यानंतर इफ्टिंग वरती क्लिक करून टाकायचं. इफ्टिंगचे जे काय ऑप्शन नंबरला दिसून जायचं आहे नाही. आणि जे काय आता बॉर्डर केली आहे त्याला चेअरपर्यंत आपल्याला इथून वाढवून घ्यायचं. त्याच्या वगैरे वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आता एकदम टॉप जे काय स्क्रीनवरती एकदम आधी तुम्ही टॉप लेवलचा व्हिडिओ बघला होता तेच टॉप लेवलचा व्हिडिओ आता आपला बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, त्याच्या ती फ्रीज करायची आणि खाली एक्सपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचे. तर मित्रांनो, आजचा
कसं होतं, कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपली काय चूक होत आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा जा, म्हणजे आपण जे काय सॉल्व करत चालत राहू का. तर मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे एका बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि जे का टॉप लेवलची एडिटिंग करायला नक्की शिका.